बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, परंतु जर तुम्ही शेपूची भाजी बनवताना या पद्धतीने जर बनवाल ना तर सर्वजण ही शेपूची भाजी आवडीने खातील. अशी आज आपण शेपूची भाजी बनवलेली आहे. आणि शेपू बारीक चिरताना कसा चिरायचा आहे ही पण आपण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. डाळ टाकून आज आपण शेपूची भाजी बनवणार आहे. ही भाजी चवीला खूप छान लागते. आणि ही तर भाजी आपण बघा शेपूची निवडून घेतलेली आहे, म्हणजे देठा सेट आपण घेतलेले आहे. देठा सेटच घ्यायचं कारण देठामध्ये भरपूर असं फायबर असतं. आता आपण भाजी चिरून घेणार आहे. चिरताना असं आपल्याला पहिल्यांदा एक कट लावायचा आहे, नंतर मुठीमध्ये सगळी भाजी गोळा करून घ्यायची आहे. मुठीमध्ये घट्ट पकडायची भाजी आणि आपल्याला चाकूच्या साहाय्याने ही भाजी बघा एकदम अशी बारीक बारीक चिरायची आहे. आणि बारीक बारीक चिरली की ही भाजी ना खायलाही छान लागते. त्याच्यामुळे अशी मुठीमध्ये जर तुम्ही पकडून जर भाजी चिरली तर तुम्हाला ही भाजी एकदम बारीक अशी चिरता येणार आहे. आपण बघा कधी कधी शेपूची भाजी विळीवरती चिरतो आणि त्याचे दे म्हणजे जे देठ आहेत ना ते मोठे राहतात आणि मोठे राहिले की भाजी खाताना ना दाताखाली येते, त्याच्यामुळे कोणाकोणाला ही भाजी खायलाही आवडत नाही, दाताखाली येते त्याच्यामुळे. परंतु जर तुम्ही अशा पद्धतीने जर ही भाजी चिरून घेतली ना तर एकदम बारीक अशी चिरल्या जाते आणि खाताना पण ही भाजी छान लागते. त्याच्यामुळे आपण काय केलेलं आहे, चाकूच्या साहाय्याने शेपूची भाजी ना बारीक बारीक इथं अशी चिरून घेतलेली आहे. ह्याच पद्धतीने ना आपण सगळी भाजी चिरून घेणार आहे. भाजी चिरल्यानंतर इथं आपण ना बाउलमध्ये घेणार आहे. मी सगळी चिरलेली भाजी इथं बाउलमध्ये काढून घेतली. नंतर मग आता आपण ही भाजी ना धुवून घेणार आहे. बाउलमध्ये आता आपण भरपूर असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि आता आपण बघा हाताने भाजी चांगली धुवून घेणार आहे. नंतर मग भाजीमधलं पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं आपण एक पातेलं घेऊन त्याच्यावरती जाळी घेऊन सर्व भाजी आपण जाळीमध्ये काढून घेतलेली आहे. आणि एका पाण्याने ना आपल्याला ही भाजी स्वच्छ करून घ्यायची आहे. आता स्टीलच्या पाटीमध्ये आपण भरपूर असं पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा आपण अशी भाजी धुतली तर भाजी चांगली धुतल्या जाते, त्याच्यामुळे आपण अशी भाजी धुवून घेतलेली आहे. भाजीमध्ये घालण्यासाठी इथं आपण लसूण, थोड्याशा हिरव्या मिरच्या, लाल मिरची घेतलेली आहे आणि इथं आपण मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ मी स्वच्छ करून घेतलेली आहे, म्हणजे एका पाण्याने तिला चांगली धुवून घेतलेली आहे भाजीमध्ये घालण्यासाठी.
भाजीमधलं पाणी जे आहे ना ते पूर्ण आपण इथं नितळून घेतलेलं आहे. नितळून घ्यायचं आहे आपल्याला भाजीतलं पाणी. आणि तोपर्यंत आपण इकडं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून त्याच्यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या घालणार आहे. लसणाच्या पाकळ्या थोड्याशा जास्त घालायच्या, त्याच्यामुळे काय होतं भाजीला छान अशी टेस्ट येते. त्याच्यामुळे आपण लसणाच्या पाकळ्या घालून हिरवी मिरची आणि थोडीशी लाल मिरचीही घातलेली आहे चवीनुसार. आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालून मीठ आता आपल्याला तेलामध्ये चांगलं चमच्याच्या साहाय्याने ना परतून घ्यायचं आहे. असं तेलामध्ये मीठ मिक्स करून घेतलं की नंतर मग आपण जी डाळ धुवून घेतलेली आहे ना मटकीची, ती डाळ आता आपण तेलामध्ये घालून घेणार आहे. डाळसुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगली परतवायची आहे. डाळ जर आपण तेलामध्ये चांगली परतवली ना तर भाजी आणखी छान लागते. त्याच्यामुळे आपण इथं तेलामध्ये डाळ चांगली परतून घेतली आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं बघा भाजी घालून घेतलेली आहे. भाजी आता आपल्याला तेलामध्ये चांगली फुल गॅसवरती परतवून घ्यायची आहे. जसजशी भाजीला वाफ लागते ना वाफेने ना भाजी कमी होते. नंतर मग बघा आता थोडीशीच भाजी आपली कढईमध्ये दिसेल तुम्हाला. आता इथं बघा जसजशी वाफ लागायला लागली आहे ना भाजीला तसतशी ही भाजी कमी व्हायला लागलेली आहे आणि भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. असं मस्त असं पाणी सुटतं भाजीला, मग भाजी त्याच पाण्यामध्ये ना छान अशी शिजली जाते. आता आपण ना थोडीशी पाण्यामध्ये ही भाजी शिजू देणार आहे. थोडीशी आपल्याला पाण्यामध्ये एक मिनिटभरच एवढी भाजी शिजवायची आहे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण इथं जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. जाडसर कूट घातला की भाजी खाताना खूप छान लागते, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर पण खाऊ शकता, परंतु छान लागते असा जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यावर भाजी. त्याच्यामुळे मी इथं शेंगदाण्याचा कूट ना जाडसर असा घातलेला आहे. कढईमध्ये आता आपण भाजी काय करणार आहे, एका ठिकाणी गोळा करून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भाजी एकत्र करून घ्यायची आहे आणि नंतर मग काय करायचं आहे, त्याच्यावरती एक अशी प्लेट झाकायची. प्लेट झाकून गॅसची फ्लेम इथं आता आपली लो आहे आणि लो फ्लेमवरती ही भाजी आपण दोन मिनिट एवढी शिजवून घेणार आहे. दोन मिनिटांमध्ये भाजी लगेच शिजल्या जाते, कारण शेपूची भाजी जास्त वेळ नाही लागत शिजायला. आता इथं बघा दोन मिनिट एवढी आपण ही शेपूची भाजी शिजवून घेतलेली आहे. आता आपण प्लेट काढून घेऊया. वाफेवर शिजवली ना तर भाजी छान अशी शिजल्या जाते, कढईला खाली चिटकत नाही. त्याच्यामुळे अशी प्लेट टाकून दोन मिनिट ही भाजी ना शेपूची वाफेवर शिजवून घ्यायची. आता आपण चेक करूया भाजी शिजलेली आहे की नाही. आणि कशी चेक करायची तर भाजीचा जो देठ असतो ना तो घ्यायचा, म्हणजे देठ शिजला की आपली भाजी चांगली शिजलेली आहे. इथं बघू शकता देठ चांगला शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी एकदम चांगली अशी शिजलेली आहे. अशीच आपल्याला शेपूची भाजी शिजवून घ्यायची आहे. आणि शेपूची भाजी करताना शेपूची भाजी बनवताना ना लोखंडी कढईमध्ये बनवायची. काय होतं, लोखंडी कढईमध्ये बनवल्यामुळे ही भाजी ना चवीला खूप छान लागते, तेवढीच ती खमंग लागते खाताना. त्याच्यामुळे आपण आज काय केलेलं आहे, लोखंडी कढईमध्ये ही भाजी बनवलेली आहे. आणि आज आपण चपातीबरोबर भा भाजी घेणार आहे, कारण आज मी चपाती बनवली होती ना, त्याच्यामुळे ही भाजी मी चपातीबरोबर खाणार आहे. परंतु ही भाजी ना भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खायला एकच नंबर लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.